राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
मी मारुती बनकर, सांगोला शहर विकास आघाडीतर्फे सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी उभा आहे. तर आपल्याला सांगोला शहराच्या विकासासाठी सर्वात जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करेन एवढं आवाहन करतो. तरी तुम्ही सर्वांनी सांगोला शहर विकास आघाडीला भरपूर मतानं, प्रचंड मतानं निवडून द्यावं हे आवाहन करतो.
आम्ही मागणी केलेली आहे, CM साहेबाकडे विनंती केलेली आहे, आम्हाला एक सभा द्या म्हणून. तर याच्यावर विचार होईल आणि मिळाली तर तारीख आम्हाला 30 तारखेला दुपारी 12:30च्या वेळेला मिळेल असे आम्ही विनंती केलेली आहे. तर याच्यावर आज आम्हाला संध्याकाळी कळेल. एवढंच की आम्हाला शहराचा रखडलेला विकास हे आम्हाला सर्व करून घेण्याचं ठरलेलं आहे आणि ह्या पद्धतीत आम्ही महाआघाडी केलेली आहे, सांगोला शहर आघाडी केलेली आहे. या आघाडीमध्ये विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख, दीपक आबा, साळुंके पाटील गट आणि भाजप अशी युती केलेली आहे. आणि ह्या युतीला आम्हाला जयकुमार गोरेभाऊंनी संमती दाखवलेली आहे आणि ह्या पद्धतीने आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सांगोला महाविकास आघाडी स्थापन करून आम्ही लढत आहे. ते स्पर्धक नाही काय आणि आम्हाला कुणाशी स्पर्धा करायची गरज पण नाही आणि आमची संस्कृती ती कुणाला उत्तर द्यायसाठी आम्ही इथंही राजकारण करतोय असे नाही. आम्हाला विकास करायचा आहे आणि शहर आहे ती धूळमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त करायचे म्हणून आम्ही ही महाविकास आघाडी केलेली आहे. शहरवासियांना आवाहन करतो की शिवाजी चौकात दुपारी 12:30 वाजता सर्वांनी उपस्थित राहावं ही माझी नम्रतेची विनंती आहे सर्व शहरवासियांना.